डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती कल्याण पूर्व पश्चिम शहर समिती 2025-26चे अध्यक्ष भूषण सरला रवींद्र तायडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य अशी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या रॅलीमध्ये आकर्षक असे देखावा आयोजित करण्यात आले. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशाच्या गजरात या भव्य असे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग दर्शविला. हजारोंच्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आलेल्या प्रत्येक मान्यवरांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अध्यक्ष भूषण सरला रवींद्र तावडे, विश्वस्त राजा सावंत, विश्वस्त अध्यक्ष ॲडव्होकेट घनश्याम गायकवाड, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्याकडून सर्वांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आमच्या आता यावर्षी आम्ही बिर्ला कॉलेजपासून रॅली घेतलेली आहे, काही समाजकार्य केलेले आहेत, तसे आमचे विविध विविध कॅम्प घेतलेले आहेत. ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे, I camp घेतलेला आहे. त्याच्याशिवाय आम्ही इकडनं बिर्ला कॉलेजपासून एक मातृत्वाचा किंवा हिंदू कोड बिलचा एक देखावा बनवला आहे, ज्याच्यामध्ये महिलांना मिळालेले अधिकार, त्यांच्या असलेल्या विशेष जे त्यांना मतदान करायचं किंवा त्यांना स्कूल कॉलेजमध्ये जे रिझर्वेशन आहे, कामामध्ये जे रिझर्वेशन आहे, त्याच्याशिवाय प्रेग्नन्सी टाइमला त्यांना जे फॅसिलिटी अवेलेबल होतात, त्या सगळ्या आम्ही या सेटवर दाखवलेल्या आहेत. आणि कल्याणमध्ये, पूर्ण कल्याणमध्ये मी आणि माझे सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून विविध ठिकाणी चांगले सेटअप लावलेले आहेत, जे समाज उपयोगी आहेत. बाबासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे त्याच्या आधारित ते सगळं आम्ही प्रचार आणि प्रसार करत आहोत. आणि 100 जयंतीच्या निमित्त सर्व बंधूंना, भगिनींना, भीमसैनिकांना, सगळ्यांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
134व्या भीम जयंतीच्या सर्वांना मनापूर्वक सर्वांना शुभेच्छा.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 100 जयंती आज खूप मोठा आनंद आहे, खूप मोठा जल्लोष आहे. खऱ्या अर्थाने हा लोकशाहीचा जल्लोष आहे. बघतोय की 11 एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती व 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीचे उत्सव समितीचे अध्यक्ष भूषणजी तायडे, तसे कार्याध्यक्ष स्वप्नीलजी रोकडे, मी स्वतः स्वागताध्यक्ष प्रशांत माळी. आम्ही संध्याकाळपासून बघतो की या कल्याण शहरातील सर्व भीमसैनिक, सामाजिक, राजकीय सर्व संस्था आणि सर्व कल्याण शहरातील खऱ्या अर्थाने नागरिक उत्साहाने बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. खूप म्हणजे खूप आम्हाला आनंद होतो की बाबासाहेबांचे या भारतीयांवर असंख्य असे उपकार आहेत. आज मी या तुमच्या चॅनल मार्फत सर्व कल्याणकरांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
Bureau report, the Indian TV news.
आणि त्यांचा शुभ सन्मान या.